Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
संपदा गैरव्यवहार प्रकरणी तत्कालीन चेअरमन वाफारेसह संचालक दोषी, सोमवारी सुनावणार शिक्षा. तेरा कोटी अडुसष्ट लाखांचा गैरव्यवहार. नगर जिल्ह्यासह राज्यात गाजलेल्या संपदा नागरी सहकारी पतसंस्थेतील तेरा कोटी अडुसष्ट लाखांच्या गैरव्यवहार प्रकरणी तत्कालीन संस्थापक चेअरमन ज्ञानदेव वाफारे यांच्यासह सतरा संचालक तसेच सर्व आरोपींना न्यायालयाने दोषी ठरवलंय. तर पोलिसांनी आरोपींना ताब्यात घेतलंय. शिक्षेबाबतची सुनावणी आठ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी होणार आहे. सविस्तर वृत्त असे की अहमदनगर आरोपी ज्ञानदेव सबाजी वाफारे, सुजाता ज्ञानदेव वाफारे, सुधाकर परशुराम थोरात, भाऊसाहेब कुशाबा झावरे, उत्तमराव दगडू चेमटे, दिनकर बाबाजी ठुबे, विष्णुपंत गणपत व्यवहारे, राजे हसन अमीर, बबन देवराम झावरे, लहू सयाजी घंगाळे, हरिश्चंद्र सावळेराम लोंढे, रवींद्र विश्वनाथ शिंदे, साहेबराव रामचंद्र उर्फ बाळासाहेब भालेकर, संजय चंपालाल बोरा, अनुष प्रवीण पारेख, मारुती खंडू रोहकले, निमाजी खंडू रोहकले, बबन खंडू रोहकले, सुधाकर गोपीनाथ सुंबे, गोपीनाथ शंकर सुंबे, महेश बबन झावरे, संगीता हरिश्चंद्र लोंढे यांना जिल्हा व सत्र न्यायाधीश अहमदनगर श्री एन आर नाईकवाडे यांनी संपदा पतसंस्थेच्या झालेल्या अपहार रक्कम तेरा कोटी अडोतीस लाख पंचावन्न हजार सहाशे सदुसष्ट रुपये प्रकरणी वेगवेगळ्या कलमांखाली दोषी धरले आहे. आरोपींना शिक्षा देण्याबाबतची सुनावणी आठ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी ठरलेली आहे. सदर खटल्यामध्ये सरकारी पक्षाच्या वतीने अनिल ढगे हे काम पाहत आहेत. सदर सत्र खटल्यामधील लेखापरीक्षक देवराम मारुतराव बारसकर यांनी वरील आरोपींविरुद्ध एक ऑगस्ट दोन हजार अकरा रोजी कोतवाली पोलीस स्टेशन अहमदनगर येथे फिर्याद दिली होती. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
आता अहमदनगरमध्ये आवडीचे घर शोधणे झाले आणखीनच सोपे. फक्त एक मिस कॉल द्या आणि घरांची माहिती मिळवा, तेही व्हॉट्सअपवर पंच्याहत्तर एकशे एक्याऐंशी एकशे एक्याऐंशी पंच्याहत्तर. तुमचा एक मिस कॉल देऊ शकतं तुम्हाला तुमच्या स्वप्नातील घर.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.